प्रथमतः जय शिवराय, जय छत्रपती शंभूराजे. मी बाबाराजे गणपतराव देशमुख की एक 4-5 दिवस झाले सोशल मीडियावरती बघतोय, एक तांडव नावाची वेब सिरीज चालू आहे अमेझॉन प्राईमला आणि त्या वेब सिरीजमध्ये असं एक चित्र विचित्र असे कॅरेक्टर दाखवलेले आहेत. त्याच्यामध्ये महादेवांचं एक कॅरेक्टर दाखवलेलं आहे. आपण हिंदुस्थानी लोक आहोत, हा अखंड हिंदुस्थान आहे. या हिंदुस्थानमध्ये पाषाणरूपी देवांना पूजलं जातं आणि ती आमची आस्था आहे, आमची अस्मिता आहे. आम्ही कोणी म्हटलं आम्हाला आम्ही देवभोळे आहोत तर ठीक आहे, आम्ही देवभोळे आहोत, कारण ही देवदेवतांची भूमी आहे. स्वर्गातून देव उतरलेली ही भूमी आहे आणि ही साधू संतांची भूमी आहे. त्या तांडव नावाच्या वेब सिरीजमध्ये अतिशय विचित्र प्रकारे महादेवांचं वर्णन केलेलं आहे आणि ते कॅरेक्टर दाखवलेलं आहे. वेब सिरीज करा तुम्ही, मी आजपर्यंत बऱ्याच ठिकाणी बघितलं, बऱ्याच वेब सिरीज चालतात आणि महाराष्ट्रामध्ये मराठी चॅनलवरती जे कॉमेडीचे कार्यक्रम होतात त्याच्यामध्ये पण देवदेवतांची ॲक्च्युली विटंबना होती. ते मुकुट घालून, ते भरजरी वस्त्र घालून, आणि हे नाही संपत कुठेतरी छत्रपतींच्या नावाला काळिंबा फासला जातो या लोकांकडून, टिंगल केली जाते. ॲक्च्युली बघायला गेलं तर आपण कुठल्याच धर्माला कधी वाईट बोलत नाही ना, आपण कधी कोणत्या धर्माच्या देवदेवतांना छेडतो ना, कधी त्यांच्या भावना दुखावल्या जातात. पण उठसूट कोणता पण भाडकाऊ उठतो दीड दमडीचा आणि तो हिंदूंच्या देवतांवरती उठतो आणि तिथं अक्षरशः टिंगल केली जाते. माझी समस्त हिंदुस्थानातील हिंदू बांधवांना एक कळकळीची नम्र विनंती आहे, आपण बांगड्या घातलेल्या नाहीयेत, आपण काय संपलेलो नाहीयेत. आजही आपण नुसते मुतलो ना मुतलो तरी ही पिलावळ सगळी वाहून जाईल. त्याच्यामुळं आपण कुठेतरी काहीतरी सहन करतोय. आपण हे का सहन करतोय? प्रत्येक वेळेस विटंबना होती, टिंगल केली जाते. आता ती जी तांडव नावाची वेब सिरीज आहे ना, ती आवर्जून बघा बघा, त्याच्यामध्ये विचित्र प्रकारे महादेवांचं वर्णन केलेलं आहे, प्रभू श्री रामचंद्रांबद्दल बोललेलं आहे, महादेवांबद्दल बोललेलं आहे. आपण लोकांनी किती दिवस हे ऐकायचं? हे आई घाले भुरटे हे कुठून तरी पोटं भरायला येतात इथं, आणि हे असं जर आपल्या देवदेवतांना टार्गेट करत असतील, टिंगल उडवत असतील, तर आपण ऍक्च्युली बांगड्या घातल्या पाहिजेत. याचा अर्थ आपण शांत बसलोय म्हणून ह्या हरामखोरांचं फावत चाललेलं आहे. आपण किती दिवस शांत बसणार? मी मराठी सिरियलमध्ये पण बऱ्याच वेळा बघितलेलं आहे, तो चला हवा येऊ द्या एक कार्यक्रम आहे, त्याच्यामध्ये तो नॉनसेन्स ती लोक देवांची भरजरी वस्त्र घालतात, टोप घालतात, जिरे टोप मुकुट घालतात आणि त्याच्यावरती बस फक्त टिंगल केली जाते. अरे आपला कुठेतरी इतिहास आहे, आपला सुवर्ण अक्षरांमध्ये लिहिण्यासारखा इतिहास आहे या अखंड हिंदुस्थानचा, ज्याचा आदर्श जगाने घेतलेला आहे, आणि आपण कुठेतरी शांत बसतो ना. ही असली जी पिलावळ आहेत, ही 2-2 रुपयावरती नाचणारे हे सर्किट बोर्डाचे, यांचं आपण ऐकून घेतोय. का लोक एकत्र नाही येऊ शकत? का रस्त्यावरती नाही उतरू शकत? सरकारने ऍक्च्युली बॅन आणला पाहिजे या लोकांवरती, पण सरकारला टाइम नाहीये. असो, नो प्रॉब्लेम. सरकारने काय ठेका घेतलेला नाही याचा अर्थ, ठेका आपण घेतलेला आहे याचा अर्थ, आणि आपणच ते केलं पाहिजे. माझी तमाम रणरागिणींना, या शिवकन्यांना आणि या शिवभक्तांना माझी विनंती आहे, धरून मारा यांना.
यांना धरून मारा, यांना असे तुडवाना धरून की यांची परत आहे ना अवकात झाली नाही पाहिजे. किती दिवस सहन करणार आहेत आपण लोक? प्रत्येक वेळेस उठसूट कुणी उठतोय आणि हिंदूंच्या देवदेवतांवरती येतोय, मग आपण कुठेतरी कमी पडतोय. मी सोशल मीडियाला बघतो, कितीतरी ठिकाणी एडिटिंग केली जाते, एडिटिंग, आणि देवदेवतांचे चित्र विचित्र फोटो तिथं लावले जातात. मग यांच्यावरती आळा कोण घालणार? लोक म्हणतात कायदा आहे, कायदा आहे. अरे सगळ्याच गोष्टींना जर कायदा कायदा करत बसलो ना तर कुठंतरी चंबू गबाळ उचलून ना पाकिस्तानमध्ये राहायला जायला लागेल आपल्याला, किंवा देश सोडायला लागेल. त्याच्यामुळे हिंदूंच्या अवलादी आहेत आपण. मी जातीवाद करत नाही, मला घेणं देणं नाही, पण त्या वेब सीरीज मध्ये जो प्रकार केलेला आहे ना, हा कुणी केला हे सगळ्यांना माहिती आहे. त्याचा डायरेक्टर शोधा, त्याच्यामधले कॅरेक्टर शोधा, त्याच्यामधले ऍक्टर शोधा. हे आई घालेत ना उठसूट आपल्यावरतीच येतात. त्याच्यामुळे या भाडकावांना ना कुठेतरी शांत केले पाहिजेत. यांच्या ढुंगणांवरती एवढे फटके मारले पाहिजेत ना, परत ह्या हरामखोरांची ना ताकद नाही झाली पाहिजे, असं काहीतरी करायचं. लोक काय शांत बसलेले आहेत? आपण फक्त स्टेटस ठेवतो, आपण फक्त यांना बोलतो कुठेतरी, बस हे झालं, थोड्या दिवसानंतर वाद निवडला जातो, संपलं. मधी तो नॉनसेन्स आमिर खान मूर्ख, तो त्याच्या पीके नावाच्या पिक्चरमध्ये पण तिथं पण महादेवांना टार्गेट केलं होतं. अरे तुमच्याकडे म्हणजे तुमच्याकडे टीआरपी साठी काहीच नाहीये. एकतर हिंदूंचे देवदेवता, नाहीतर छत्रपती शिवाजी महाराज. कारण ह्या दोनच ताकदी अशा आहेत, ह्या शक्ती अशा आहेत की या गोष्टी एकतर वाईट करा नाहीतर चांगलं करा, तुम्हाला टीआरपी मिळणार. म्हणजे जर तुम्ही टीआरपी मिळवण्यासाठी जर एवढं काही करत असाल ना तर तुम्हाला सुट्टी नाही. तुम्ही कुठेतरी चुकताय. आणि आपल्या लोकांनी आहे ना जी पट्टी बांधलेली ना डोळ्यावरती ती काढा, नाहीतर काही दिवसांनी ना आपलेच इथं आपण परके होऊन जाऊ. आपल्याला ते करायचं नाहीये. आपली लोक पेटून उठली पाहिजेत. हे असले जे प्रकार घडतात ना, उचित अनुचित, हे प्रकार बंद झाले पाहिजेत. यांना कुठेतरी चाप बसला पाहिजे. यांना रस्त्यावरती साल्यांना उघडे करून मारले पाहिजेत. अरे दीड दमडीचे साले, मेकअपला पैसे नसतात काय? या हिरोईनींचा आणि हिरोंचा घेता साले मेकअपसाठी रस्त्यावरती रात्रीच्या उभे राहणारे या, आणि हे साले आपल्या जीवावरती जगतात. ज्या वेळेस आपण रिचार्ज करतो ना, आणि तो रिचार्ज ज्यावेळेस चालतो त्यावेळेस 2-2 रुपये या साल्यांना भेटतात. यांची अवकात काय आहे? यांची अवकात, यांची मजल एवढी मोठी झाली का हिंदूंच्या देवदेवतांना टार्गेट करायचं आणि असल्या घाणेरड्या वेब सिरीज दाखवायच्या? माझी समस्त हिंदुस्थानातील लोकांना एक नम्र विनंती आहे, यांचा बंदोबस्त करा. सरकारने यांच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे, नाही तर यांच्याकडे जर लक्ष आम्ही दिलं ना, यांना उघडे करून मारू आम्ही रस्त्यावरती. या गोष्टी कुठेतरी थांबल्या पाहिजेत. देवदेवतांना टार्गेट करणं, छत्रपतींना टार्गेट करणे थांबवा, नाहीतर चला सगळ्यांनी घरात घुसून मारू या लोकांना. तुम्ही बघा ती वेब सिरीज, त्याच्यामध्ये काय दाखवलं, टिंगल, अक्षरशः टिंगल केलेली आहे. आणि कुठेतरी असं वाटतं की आपण संपत चाललेलो आहोत. आपल्या रक्तामध्ये असणारी जेनेटिक पॉवर आहे ना, ती संपलेली आहे कधीतरी असं वाटतं. पेटून उठा. या गोष्टींना आत्ता विरोध केला ना तर हे हरामखोर, हे भाडकाव शांत बसतील, नाहीतर ह्यांचं फावत जाईल. त्याच्यामुळे सगळ्यांना माझी विनंती आहे, वेब सिरीज बघा ती काय काय फालतूगिरी आहे त्याच्यात, आणि त्यांना घरातून वडून मारा. एवढं सांगायचंय. रक्त माझं पेटलंय, तुमचं पण पेटवा कुठंतरी. जय शिवराय.